आधे क्या लाल दिख रहे हैं।
आता तुम्ही बघतच आहे की क्लास 4 वर्कर जे आहेत ते पण डॉक्टरांचा जो संप आहे त्यात सहभाग घेऊन आम्हाला मदत करत आहेत. तर आम्ही एवढीच इच्छा ठेवतो की जे काही आपलं कोलकाताच्या मेडिकल कॉलेजमध्ये झाले आहे त्या आरोपींना लवकरात लवकर न्याय फाशी सजा मिळाली पाहिजे आणि न्याय झाला पाहिजे.
डॉक्टरांचा जो संप चालू आहे आपला, हा कशा पद्धतीने सुरू आहे सध्या? नेमकं कोणत्या यामध्ये सेवा चालू आहे, कोणत्या बंद आहे आणि किती डॉक्टर सहभागी आहे?
आता फक्त इमर्जन्सी डॉक्टर, इमर्जन्सी सेवा चालू आहे. बाकीचे जे इलेक्टिव्ह म्हणतो, जे आपण रुटीनचे सेवा आहेत ते बंद केलेले आहेत. आणि यात सगळे रेसिडेंट डॉक्टर जे आहेत आणि सिनियर रेसिडेंट डॉक्टर जे आहेत ते सगळे सहभागी आहेत.
आता 4 ते 5 दिवस होत आहे आपला संप चालू आहे, यामध्ये रुग्णांचे हाल होत नाही का?
पेशंटला आता सध्या तरी आम्ही असं आहे की जे पेशंट सिरियस आहे ते आहे त्यांना आम्ही बघतच आहे. फक्त जे पेशंट नवीन आहेत, जे रुटीनचे पेशंट आहेत, तर त्यांना आम्ही काही आता सर्व्हिसेस देत नाही. बाकी इमर्जन्सी सगळ्या चालूच आहेत.
काय नाव आपलं?
डॉक्टर सर्वेश.
पश्चिम बंगालची राजधानी कोलकातामध्ये RG car medical college हॉस्पिटलमध्ये आमच्या एका डॉक्टर भगिनीवर जो सामूहिक बलात्कार झाला आणि तिचा निगरूणपणे खून झाला, याचा निषेध करण्यासाठी आणि मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी Maharashtra कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकतर्फे आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे आम्ही आज मूकनिदर्शनं केली. आणि या ठिकाणच्या देखील डॉक्टरांनी गेल्या काही दिवसांपासून मारेकऱ्यांना फाशी द्या आणि डॉक्टरांना संरक्षण द्या यासाठी माडतर्फे देखील या ठिकाणी संप सुरू आहे आणि पेशंटचे अतोनात हाल सुरू आहेत. या जबाबदार संपूर्णपणे सरकार आहे. सरकार डॉक्टरांना सुरक्षेची जबाबदारी घेत नाही आणि या मोदी सरकारच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये जर अशा प्रकारचे आत्महत्या, अशा प्रकारच्या जर हत्या होत असतील, बलात्कार होत असतील, याला पूर्ण सरकार जबाबदार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि जे बलात्कारी आहेत, जे खुनी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी मूक निदर्शनं केलेली आहेत.